Snow Music Studio.
Satara Lok Sabha मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून उदयनराजे भोसले यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले असल्याची चर्चा आहे. असे असतानाच उदयनराजेंच्या विरोधात भाजपकडून आघाडीचे झुंजार नेते नरेंद्र पाटील रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीतून पायउतार झाल्यानंतर नरेंद्र पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये दमदार एंट्री केल्यानंतर नरेंद्र पाटील यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष करण्यात आले होते. नरेंद्र पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे व विश्वासू गटातील ओळखले जातात. ते मुंबईत असले तरी त्यांचा सातारा, वाई, कोरेगाव, पाटण या भागांवर चांगली पकड आहे. साताऱ्यात ओन्ली उदयनराजे चालतात असे असताना माजी आमदार नरेंद्र पाटील साताऱ्याच्या उदयनराजेंच्या विरोधात उभे राहिल्यास निवडणुकीत चांगलीच रंगत येण्याची जोरदार चर्चा सुरू आहे.